इथे मी जुने कपडे घेतलेले आहेत काही आणि काही जे उरलेले कपडे असतात, जे शिवून आपण वस्तू काही बनवतो किंवा ब्लाऊज शिवल्यानंतर जे उरलेले कपडे असतात त्याचा मी इथे उपयोग करणार आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये इथे मी एक कपडा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. पाच बाय पाच इंच याचं मेजरमेंट आहे. दुसरासुद्धा पीसचं सेम मेजरमेंट आहे, पाच बाय पाच इंच. इथे तुम्ही सहा बाय सहा इंचाचा सुद्धा पीस घेऊ शकता. दोघांच्याही सरळ बाजू एकावरती एक ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. तर मी ते सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जो आहे तो जो प्लेन पीस आहे त्यावरती आपल्याला असं क्रॉसमध्ये इथे एक लाईन ओढायची आहेत. खडूने अशा पद्धतीने लाईन ओढून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला इथे कटिंग करायचे आहे त्या लाईन, त्यामुळे आपण इथे क्रॉसमध्ये असं मार्किंग करतो आहे. तर असं मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे मी डार्क पण करून दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर अशा पद्धतीने लाईन ओढल्यानंतर आपल्याला ह्या लाईन ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही जुने कपडेसुद्धा वापरू शकतात किंवा लहान मुलांचे फ्रॉक असतील ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. डिझाईनचा कोणताही कपडा तुम्ही इथे वापरू शकतात, फार जुना नसला पाहिजे, तर थोडासा चांगला असला पाहिजे. अशा पद्धतीचे कपडे तुम्ही इथे वापरू शकतात. मी इथे काही जे ब्लाऊज पीसचे उरलेले तुकडे आहेत ते मी इथे वापर वापरणार आहे. तर अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या तुकड्यांचा खूप सुंदर असा उपयोग करू शकतो आणि आपण घरीच अशा डिझाईन बनवू शकतो. त्यानंतर अशा पद्धतीने कपडा जो आहे तो फोल्ड करायचा, सगळ्या बाजूने नखाने प्रेस करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित फोल्ड होईल. त्यानंतर ह्याच मापाचा आपल्याला एक अजून दुसरा पीस पाहिजे. तर दोघांचीही सरळ बाजू एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायची आणि हा पीससुद्धा आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. तर मी हा पीस सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. त्यानंतर हा हिची जी दुसरी बाजू आहे प्लेन ती मी अशा पद्धतीने वरती ठेवलेली आहे. इथे सुद्धा आपल्याला क्रॉस करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने क्रॉस लाईन दोन्ही बाजूने ओढून घ्यायच्या आहेत आणि ह्या लाईनसुद्धा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण एकही रुपया खर्च न करता हे बनवणार आहोत. तर अशा ज्या जे मी बनवते ते बाजारात खूप महाग मिळतं. तुम्ही अशा वस्तू घरीच बनवू शकतात. फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही अशा वस्तू सेलसुद्धा करू शकतात ब बनवून. तर तुम्ही कुठे एक्झिबिशनमध्ये गेलात तर अशा पद्धतीच्या वस्तू आपल्याला एक्झिबिशनमध्ये बघायला मिळतात, सेल्फ अशा डिझाईन ब केलेल्या वस्तू. त्यानंतर अशा पद्धतीने ओपन करायचा आणि ह्याच मापाचा आपल्याला आता चौथा पीस लागणार आहे. तर मी इथे चौथा पीस यावरती ठेवणार आहे. सरळ बाजू एकावरती एक ठेवायची, इथे सुद्धा सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आणि क्रॉस करून घ्यायचं. या क्रॉस कट करायचा. आपल्याला जेवढा मोठा पीस पाहिजे असेल तेवढा मोठा तुम्ही इथे हे जे डिझाईन आहे ती बनवू शकता. तर मी इथे cushion cover तयार करत आहे. डिझाईनचं घरीच फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला इथे एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. इथे मी कटिंग केलेलं आहे आणि हे कटिंग केलेले माझे कपडा आहे तो आपल्याला फोल्ड करायचा आहे बाजूला आणि मी इथे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथे कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून मी इथे पाचवा पीस जॉईन करून घेणार आणि सहावा सुद्धा पीस मी इथे जॉईन करून अशाच पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आणि हा पीस जो आहे तो माझा पंधरा बाय पंधरा इंचाचा तयार झालेला आहे.
तर स्टँडर्ड मेजरमेंट जे कुशन कव्हरचं असतं ते सोळा बाय सोळा असतं. तुम्ही यापेक्षा मोठा पीससुद्धा बनवू शकतात आणि तशाच पद्धतीचे तुम्ही इथे cushion cover तयार करू शकता. त्यानंतर आपण इन्व्हलपवाला cushion cover तयार करणार आहोत. तर पंधरा बाय अकरा इंच याचं मेजरमेंट आहे आणि एका बाजूने फोल्ड करून मी शिवून घेतलेला आहे. दुसरा पीस घ्यायचा आहे, त्याचं मेजरमेंट जे आहे ते सात बाय पंधरा इंच आहे. तर असा आपल्याला एक पीस घ्यायचा आहे. असे आपल्याला दोन पीस घ्यायचे आहेत, एक छोटा आणि एक मोठा. इन्व्हलोपवालं इथे आपण हे cushion cover तयार करणार करत आहोत. तर इथे तुम्ही झिप पण लावू शकतात आणि इथे आपल्याला तिन्ही बाजू ज्या आहेत त्या इथे शिवून घ्यायच्या आहेत आणि दुसरा पीससुद्धा यावरती ठेवायचा आहे. सरळ भाग जो आहे तो खाली ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने मी ते शिवून घेतलेला आहे आणि इथून ओपन भाग आहे तिथून आपल्याला आतून कपडा जो आहे तो बाहेर काढायचा आहे आणि त्यानंतर इथे तुमचं कुशन तुम्ही यामध्ये टाकू शकतात. तर अशा पद्धतीने कॉर्नर व्यवस्थित बाहेर काढायचे, त्यानंतर कुशन अशा पद्धतीने यामध्ये टाकायचं. आपण इन्व्हलपवाला बनवलेला आहे, तुम्ही ते झिप लावू शकता किंवा बटनसुद्धा लावू शकता. तर छान असं सुंदर असं डिझाईनचं आपलं cushion cover तयार झालेलं आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये बघू शकता किती सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.